हो, इथे या. आपला मीडिया कक्ष, हा चला मीडिया कक्षामध्ये बाईट घेण्यात.
कोंडी सर, तुम्ही सांगा, तुम्ही बोला बोला.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 19मध्ये मी पहिला कार्यकर्त्याचे अभिनंदन करतो. कार्यकर्त्यांनी जोमाने काम करून आम्हाला सगळं चारही उमेदवारला फायनल ते फायनल करून आम्हाला निवडून दिलात. या हद्दवाढ भागात गेल्या 30 वर्षापासून नीलमनगरमध्ये भाजपचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी कोणी आला कोणी गेला, किती लोक आलेत काही नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. असलं मोठं सभागृह नेत्याला चीट फाडून मी एक अंगठा बहादूर आलेला आहे तिथं. या ठिकाणी मी बोलू शकतो. एवढं बोलताना मीडियाला मी एक शब्द दिले नाही होतं. एवढं काय काय बोललं, शिकलेलं माणूस नाही काय नाही. अरे बाबा मी शिकलेलं नाही, गरिबांचे काम केलं शिकल्यासारखं. तू शिकून काय केलं? माझ्या घरचे होते न शिकता 3000 लोकांना उज्ज्वला गॅस दिलेत, न शिकता शौचालय बांधलेत, न शिकता 1000 लोकांना रेशन कार्ड करून दिले, न शिकता लाडकी बहिणीचे फॉर्म भरून दिलेत. तू काय केलं बाबा? आत्ता बोलतो, आत्ता ये आता मैदानात. एवढा दिवस मी गप बसलो, शांती शांती म्हणले, पक्षाचे लोक बोलले शांतीने काम करा. या ठिकाणी आमचे उमेदवार चारी निवडून आले, फायनल ते फायनल निवडून आलेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नागरिकांना, प्रभाग 19 मध्ये नागरिकांना सगळ्यांना माझ्या वतीने नमस्कार. त्यांच्या जीवावरच मी निवडून आले आणि त्यांच्या वतीने सगळ्यांच्या मी त्यांच्या ऋणी आहे. आमच्या कार्यकर्त्याचे ऋणी आहे. आमचे सुभाष बापू देशमुख, रोहिणी तडवळकर आणि आमचे लाडके उमेदवार हे सगळे मिळून आम्ही निवडून आलेले. या ठिकाणी मनुष्य भैया आणि रोहिणी तडवळकर, सुभाष बापू देशमुख यांच्या वतीने मुख्यमंत्री आमचे, आमच्या पालकमंत्री बी आम्हाला सहकार्य केलेत. या मिळून मी बोलू आहे की तुम्हाला माहित असं की माझ्या काय तुम्हाला माहिती, विरोधी पक्ष नेता होता महापालिकेच्या, माहित आहे की तुम्हाला?
नाही, काय नाव काय? काय नाव काय? आम्हाला माहिती तुम्हाला.
सभागृह नेता होता, सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास कर्ली होतं, त्यांना पाडून मी आलेले. आता बोलतो मी शिकलेलं नाही ना, तुला शिकल्यासारखं मी उत्तर दिलं होतं, जनतेने उत्तर दिलेलं आहे. तू बोलतो मला तिसरी शिकलं, अरे तिसरी शिकलेलं किती काम करतोय तू? शिकून काय केलं? तुझ्या सभागृह नेता होता, तू काय काम केलं मला दाखव. आज मी बोलू तर म्हणजे तो बोलताना मी शांत बसलो होतो. विजय उद्या विजय झाला बोलतो म्हणून आम्ही बोलवलं. पक्षाने एवढं मोठं दिलं, पक्षाचं गद्दार करून गेला तू. तुला सभागृहाने दिलं, स्टँडिंग दिलं, सगळं दिलं. या ठिकाणी करून काय करतो? हा जय.
ओके.